विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. एक अत्यंत महत्त्वाची आणि नवीन आणि आनंदाची अपडेट देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. विद्यार्थी मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याच जाहिरातीविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीस हे परीक्षांचं वर्ष आहे. अनेक विभागाच्या जाहिराती या दोन हजार पंचवीस मध्ये येणार आहेत, कारण महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषित केलं की या नवीन वर्षामध्ये आपण पन्नास हजार जागा भरणार आहोत आणि ज्या विभागामध्ये रिक्त पदसंख्या जास्त आहे आणि ज्या विभागात तातडीनं पदभरती करण्याची गरज आहे अशा विभागामध्ये आपण ही सगळी भरती प्रक्रिया राबवणार आहोत. आता ही नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे. यानंतर अनेक महानगरपालिकांच्या जाहिराती पुढच्या काही दिवसामध्ये, अगदी पंधरा ते वीस दिवसामध्ये, मग त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका असेल, सांगली महानगरपालिका असेल, कोल्हापूर महानगरपालिका असेल, नाशिक महानगरपालिका असेल, या बऱ्याचशाच महानगरपालिकांच्या जाहिराती येत आहेत. तेव्हा आजच्या व्हिडिओमध्ये ही जी नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आली आहे तिची माहिती आपण थोडक्यात जाणून घेऊया. त्या अगोदर या नवी मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगानं इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून तुम्हाला महानगरपालिका भरतीसाठी ही Recorded Batch उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या बॅचमध्ये जो नॉन टेक्निकलचा आपला सिलेबस आहे सरळ सेवेचा, तो सगळा सिलेबस या बॅचमध्ये कव्हर केलेला आहे. अनुभवी शिक्षक वृंद आहे, स्ट्रिक्टली टीसीएस पॅटर्न नुसार शिकवणी आहे, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, अनलिमिटेड व्ह्यूज आहेत आणि दोनशे पन्नास पेक्षा जास्त टेस्ट सिरीज या बॅचमध्ये तुम्हाला असणार आहे. या बॅचची फीस फक्त एकोणावीसशे नव्याण्णव रुपये आहे. इग्नाइट अकॅडमीचे ऍप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. आता आपण ही जाहिरात समजून घेऊया. बघा, नवी मुंबई महानगरपालिका जाहिरात क्रमांक झिरो एक ऑब्लिक दोन हजार पंचवीस, दिनांक सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस. ही जी जाहिरात आहे, नवी मुंबई महानगरपालिकेतील आस्थापनेवरील गट क व गट ड, प्रामुख्यानं गट क व गट ड संवर्गातील पद सरळ सेवेच्या माध्यमातून भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी प्रस्तुत जाहिरातीत नमूद केलेल्या पदांची शैक्षणिक अर्हता व इतर अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्यात येत आहेत. आता प्रस्तुत जाहिरातीमधील पदे ही प्रशासकीय, अभियांत्रिकी, तांत्रिक, लेखा व वित्त, उद्यान, सार्वजनिक आरोग्य, निमवैद्यकीय इत्यादी सेवेमधील आहेत. सदर भरतीसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरता जाहिरात देण्यात येत आहे. सदर जाहिरातीनुसार गट क व गट ड मधील एकूण सहाशे वीस पदांकरता अर्ज करण्याचा कालावधी, आता ती सगळी माहिती आपण घेऊ, म्हणजेच सहाशे वीस पदं आहेत या ठिकाणी, लक्षात घ्या, खूप चांगली पदं आहेत आणि प्रामुख्यानं टेक्निकल, नॉन टेक्निकल अशा दोन्ही संवर्गातील ही पदं आहेत.
कोणती कोणती पदं आहेत तर बघा, यामध्ये आता आपण माहिती घेऊया जागा किती आहेत आणि प्रत्येक पदाचं वेतन श्रेणी काय आहे. बघा, पहिला आहे बायोमेडिकल इंजिनियर, याचं वेतन स्तर एस पंधरा मध्ये एक्केचाळीस आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे एक जागा आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य एस चौदा मध्ये अडोतीस सहाशे ते एक बावीस आठशे पस्तीस पद आहेत. त्यानंतर कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनिअरिंग एस चौदा मध्ये अडोतीस सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे सहा पद आहेत. त्याचबरोबर उद्यान अधीक्षक याची वेतन श्रेणी एस चौदा मध्ये अडोतीस सहाशे ते एक लाख बावीस आठशे आणि एक पद आहे. त्याच पद्धतीनं सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी याची एस चौदा मध्ये अडोतीस सहाशे ते एक लाख बावीस आठशे वेतन श्रेणी आहे, एक पद आहे. त्याच पद्धतीनं वैद्यकीय समाजसेवक याची एस चौदा मध्ये अडोतीस सहाशे ते एक बावीस आठशे वेतन श्रेणी आणि पंधरा पद आहेत. त्याच पद्धतीनं डेंटल हायजिनिस्ट याची एस तेरा मध्ये वेतन श्रेणी आहे पस्तीस चारशे ते एक लाख बारा हजार चारशे आणि एकूण पद आहेत तीन. त्यानंतर स्टाफ नर्स, त्यालाच नर्स मिडवाईफ असे आपण म्हणतो, एस तेरा मध्ये पस्तीस चारशे ते एक लाख बारा हजार चारशे एकूण जागा आहेत एकशे एकतीस. खूप चांगल्या जागा आहेत या ठिकाणी, लक्षात घ्या, जी एन एमच्या नर्स मिडवाईफच्या. आता या जागा जाणून घेतल्यानंतर या पदासाठी नेमकी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, याची परीक्षा पद्धत कशी असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, ही सगळी माहिती आपण आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या याच युट्यूब चॅनलला उपलब्ध करून देणार आहोत. या संदर्भातली विस्तृत जाहिरात थोड्याच वेळामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती येणार आहे. जशी जाहिरात येईल तशी ती सगळी ऑथेंटिक माहिती आपल्या समोर ठेवण्याचं काम हे इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून केलं जाईल. बघा, त्यानंतर डायलिसिस तंत्रज्ञ एस तेरा मध्ये पस्तीस चारशे ते एक लाख बारा हजार चारशे चार पद आहेत. त्याच पद्धतीनं सांख्यिकी सहाय्यक एस तेरा मध्ये पस्तीस चारशे ते एक लाख बारा हजार चारशे तीन पद आहेत. त्याच पद्धतीनं ईसीजी तंत्रज्ञ एस तेरा मध्ये पस्तीस चारशे ते एक लाख बारा हजार चारशे आठ पद आहेत. त्याच पद्धतीनं सी एस एस डी तंत्रज्ञ सेंट्रल सर्जिकल सुपरवायझेशन डिपार्टमेंटल याची पण एस तेरा मध्ये वेतन श्रेणी आहे, एकूण जागा आहेत पाच. त्याच पद्धतीनं आहार तंत्रज्ञ याचीही वेतन श्रेणी एस तेरा मध्ये आहे, एकूण जागा आहेत एक, व एक जागा आहे. नेत्र चिकित्सक सहाय्यक एस दहा मध्ये एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे वेतन श्रेणी आहेत आणि एकूण जागा आहेत एक. त्याच पद्धतीनं औषध निर्माता किंवा औषध निर्माण अधिकारी एस दहा मध्ये वेतन श्रेणी एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे आणि एकूण जागा आहेत बारा. त्यानंतर आरोग्य सहाय्यक महिला एस दहा मध्ये एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे एकूण जागा आहेत बारा. बायोमेडिकल इंजिनियर सहाय्यक एस आठ मध्ये पंचवीस आठशे ते एक्क्याऐंशी शंभर एकूण जागा आहेत सहा. त्यानंतर पशुधन पर्यवेक्षक एस आठ मध्ये पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर एकूण जागा आहेत दोन. त्यानंतर auxiliary nurse midwife A N M एकूण जागा अडोतीस, याही खूप चांगल्या जागा आहेत आणि वेतन श्रेणी एस आठ मध्ये आहे पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप एस आठ मध्ये पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर आणि एकूण जागा आहेत एकावन्न.
पुढे बघा, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप, हे झालं आपलं वीस एकवीस. शस्त्रक्रिया गृह सहाय्यक, शस्त्रक्रिया सहाय्यकची एस सात मध्ये एकवीस सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर पंधरा पद आहेत. सहाय्यक ग्रंथपाल एस सात मध्ये सत्तावीस सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर आठ पद आहेत. वायरमनची एस सिक्स मध्ये वेतन श्रेणी आहे एकोणावीस नऊशे ते त्रेसष्ट दोनशे दोन पद आहेत. त्याच पद्धतीने ध्वनी चालक एस सहा मध्ये एकोणावीस नऊशे ते त्रेसष्ट दोनशे एक पद आहे. उद्यान सहाय्यक एस सहा मध्ये एकोणावीस नऊशे ते त्रेसष्ट दोनशे चार पद आहेत. लिपिक टंकलेखक, ज्या पदाची मोठ्या आतुरतेनं सरळ सेवा अभ्यास करणारे विद्यार्थी वाट पाहत असतात ते पद म्हणजे लिपिक टंकलेखक. या लिपिक टंकलेखकची विद्यार्थी मित्रांनो एकशे पस्तीस पद आहेत. एस सहा मध्ये एकोणावीस नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे याची वेतन श्रेणी आहे लिपिक टंकलेखकची, लक्षात घ्या. आता लिपिक टंकलेखकचं जो सेवा प्रवेश नियम नवी मुंबई महानगरपालिकेने दिलेला आहे त्याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता त्यांनी दिलेली आहे, ती तुम्हाला लगेच मी सांगतो हे सगळं सांगून झाल्यानंतर. त्यानंतर लेखा लिपिक लेखा लेखा लिपिक एस सिक्स मध्ये एकोणावीस नऊशे ते त्रेसष्ट दोनशे अठ्ठावन्न पद आहेत. त्याच पद्धतीने शवविच्छेदन मदतनीस एस वन मध्ये पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे चार पद आहेत. कक्ष सेविका किंवा आया आपण ज्यांना म्हणतो एस वन मध्ये पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे अठ्ठावीस पद आहेत. आणि कक्षसेवक वॉर्ड बॉय याची एस वन मध्ये पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे एकोणतीस पद आहेत. अशी एकूण सहाशे वीस पदांसाठी ही जी जाहिरात आहे ही नवी मुंबई महानगरपालिकेने प्रसिद्ध केलेली आहे. आता फॉर्म कधी भरायचा आहे आपल्याला? बरं चला, फॉर्म भरण्या अगोदर तुम्हाला मगाशी मी जे म्हटलं की लिपिक टंकलेखक, बघा लिपिक टंकलेखकसाठी या ठिकाणी मराठी टंक एकतर कुठल्याही विद्यापीठाची पदवी लागणार आहे, ग्रॅज्युएशन लागणार आहे, त्यासोबतच मराठी टंकलेखन म्हणजे मराठी टायपिंग थर्टी, त्याच्यासोबत इंग्लिश टायपिंग फोर्टी लागणार आहे, हे लक्षात घ्या. ही अट आहे लिपिक टंकलेखकची, ही सेवा प्रवेश नियमामध्ये दिलेला आहे. आता तुम्ही म्हणाल की सर्व बाकी पदांसाठी शैक्षणिक पात्रता नेमकी काय लागते, तर एक लक्षात घ्या, बाकी सर्व पदांची शैक्षणिक पात्रता, परीक्षा पद्धत, सिलेबस, एक्झाम पॅटर्न ही सगळी माहिती जेव्हा विस्तृत जाहिरात येईल त्यावेळेस ती आपल्याला समजेल. पण आता ही विस्तृत जाहिरात नेमकी येणार कधी आहे, तर विद्यार्थी मित्रांनो परीक्षेचे फॉर्म हे उद्यापासून भरायला सुरुवात होत आहेत, त्यामुळे आज दुपारपर्यंत नवी मुंबई महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती डिटेलमध्ये जाहिरात येईल. डिटेलमध्ये जाहिरात आली की ती संपूर्ण जाहिरात तुम्हाला समजून सांगतो, काळजी करू नका. आता बघूया आपण फॉर्म भरण्याचा दिनांक, तर अठ्ठावीस तारखेपासून ते अकरा पाच दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला फॉर्म भरायचे आहेत. अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस ते अकरा पाच दोन हजार पंचवीस, जवळजवळ चाळीस बेचाळीस दिवस या ठिकाणी फॉर्म भरायला पुष्कळसा वेळ आहे, लक्षात घ्या. मग परीक्षा कधी असणार आहे? परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र म्हणजे हॉल तिकीट कधी उपलब्ध होईल, तर एक्झामच्या अगोदर सात दिवस हॉल तिकीट उपलब्ध होणार आहे. आणि एक्झामची डेट आणि हॉल तिकीट आपल्याला कुठे उपलब्ध होईल तर नवी मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती. संकेतस्थळ पण तुम्हाला सांगतो, काळजी करू नका. बघा आता परीक्षा शुल्क, परीक्षा शुल्क किती आहे? ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आहे, ओपन सोडून बाकी सगळ्यांना नऊशे रुपये आहे. याच्यावरून अंदाज आला की परीक्षा टीसीएस कंपनीच घेईल. पुढे परीक्षेचा दिनांक, वेळ व केंद्र प्रवेशपत्रामध्ये नमूद असेल. आता संभाव्य बदलाबाबत वेळोवेळी नवी मुंबई महानगरपालिकेच्या W W W dot N M M C dot G O V dot in या वेबसाईटवरती माहिती उपलब्ध होईल आणि याच वेबसाईटवरती आपल्याला जाहिरात सुद्धा बघायला भेटणार आहे, हे लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, ही एक महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, त्यासाठी आजचा हा व्हिडिओ होता. आता विद्यार्थी मित्रांनो, मी पुन्हा एकदा सांगतो, कुठल्याही एक्झामची काही नवीन अपडेट आली तर ती सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून होत असतं. आता ही नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आली, ती तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. आता डिटेल जाहिरात थोड्या वेळामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेच्या वेबसाईटला आली की ती लगेच तुमच्या समोर मांडण्यात येईल आणि अत्यंत व्यवस्थित आणि सोप्या शब्दामध्ये तुम्हाला ती समजून सांगू, काळजी करू नका. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा हे चॅनल तुम्ही जर नवीन पाहत असाल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून ह्या सगळ्या नवीन नवीन अपडेट तुम्हाला याच युट्यूब चॅनलला बघायला भेटतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, या नवी मुंबई महानगरपालिकेच्या भरतीच्या अनुषंगानं इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही एक Recorded Batch उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या बॅचमध्ये या परीक्षेसंदर्भातला संपूर्ण सिलेबस, त्याच्यामध्ये मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण असेल, गणित बुद्धिमापन चाचणी असेल, जी के जी एस चा पार्ट असेल, हा सगळा सिलेबस व्यवस्थित आणि इग्नाइट अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे. तेव्हा या बॅचमध्ये पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच बघण्याची सुविधा आहे. तेव्हा इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा आणि ही बॅच जॉईन करा. इथून पुढच्या काळामध्ये मी जसं तुम्हाला सांगितलं की जवळजवळ आठ ते दहा महानगरपालिकांची जाहिरात पुढच्या पंधरा दिवसामध्ये येणं अपेक्षित आहे. त्यामध्ये नाशिक महानगरपालिका असेल, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका असेल, कोल्हापूर महानगरपालिका असेल, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका असेल किंवा इतरही महानगरपालिका, जवळजवळ आठ ते दहा महानगरपालिकांची जाहिरात येते. तेव्हा अभ्यासामध्ये खंड पडू न देता जोरदार अभ्यास चालू ठेवा, कारण सरळ सेवेच्या माध्यमातून सरकारी नोकरी प्राप्त करण्याची आपल्याकडे सुवर्ण संधी आहे. या संधीचं आपल्याला सोनं करायचंय. या संपूर्ण प्रवासामध्ये इग्नाइट अकॅडमीची संपूर्ण टीम तुमच्या सोबत आहे. काळजी करू नका, खूप चांगला अभ्यास करा आणि दोन हजार पंचवीस मध्ये कुठे ना कुठे आपलं सिलेक्शन कसं होईल यासाठी जोरदार प्रयत्न करा. त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना अगदी मनापासून शुभेच्छा देतो आणि आजचा व्हिडिओ थांबवतो. खूप खूप धन्यवाद.